Preview.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उपोषण मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. Parbhani Newsच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या बातमी कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी गेल्या सहा दिवसापासून परभणी शहर महानगरपालिका यांच्या निष्क्रिय व भ्रष्ट कारभाराच्या विरोधात हे अमर, आमरण उपोषण चालू आहे. या ठिकाणी त्यांच्या विविध मागण्या आहेत आणि आज या उपोषणाचा सहावा दिवस असून सध्या पाऊसही या ठिकाणी येत आहे आणि हे टेन्ट वगैरे पडलेला असून या ठिकाणी हे उपोषणकर्ते सध्या पावसामध्ये भिजले आणि सध्या त्यांची जी अवस्था झालेली आहे, प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांच्या विविध मागण्यासाठी त्यांची प्रथम मागणी आहे की Subhedar Nagar Kodgaon road survey number पाचशे त्रेपन्न ऑब्लिक एक ए अँड बी मधील बेकायदेशीर प्लॅटिंग काढून विकणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी ते उपोषण करत आहेत. परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष असून आपल्यासोबत उपोषण करते आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी राजू वानरे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. यापूर्वी वेळोवेळी तक्रारी देऊन, निवेदनं देऊन, यापूर्वीसुद्धा आम्ही आमरण उपोषण केलं आहे, आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे सुद्धा आम्ही उपोषण केलं तीन दिवसाचं. त्यांनी यांना पत्र दिले की तुम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करा. आज सात आठ महिने व्हायले जवळपास, मनपा प्रशासन याबाबत कुठलीच दखल घेत नाही. मला एक विचारायचं माननीय आयुक्त साहेबांना की ही आता जे सध्या अतिक्रमण मोहीम चालू होती ती चालू आहे का बंद आहे? आणि जर चालू असेल तर इथं काही कुठली अतिक्रमण मोहीम अस्तित्वात असलेली दिसून येत नाही. आमच्या इथं उपोषणस्थळी येऊन अनेक परभणीवासी येऊन म्हणाले की त्यांना विचारा तुम्ही की अतिक्रमण चालू आहे का बंद आहे. आता आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याचं सोडूनच द्या, पण आता जे सध्या चाललंय अतिक्रमण, त्या अतिक्रमणाबाबत सगळं संभ्रम निर्माण झालेला आहे. आमची मागणी आता आमच्या मागण्या तर आहेतच तुम्हाला लेखी स्वरूपात दिलेल्या, पण आता सध्या जे तुम्ही अतिक्रमण मोहीम राबवायलेत ती मोहीम चालू आहे, आणि जर चालू असेल तर कुठं चालू आहे, कोणत्या पेपरला तुम्ही बातम्या द्यायलेत, काय द्यायलेत, काहीच ताळमेळ नाही तुमचा. तर याबाबत थोडं स्पष्ट व्हायला पाहिजे तुमची भूमिका मनपा प्रशासनाची. धन्यवाद.
सोनवणे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि ह्या मनपाला आणि ह्या महानगरपालिका संबंधित जेवढे बी ऑफिस आहेत त्यांना एकच सांगायचं आहे आम्हाला की आम्ही घरचे कामं सांगायलो का यायला यायला लाजा वाटायला पाहिजे की ज्या जनतेची ती पगार खातात त्या जनतेचं काम त्यांचं काम आहे, आम्ही आमचं घरचं काम सांगा ना. त्यांचं काम असून सुद्धा तुम्ही करत नाहात. आम्हाला उपोषण करावं लागतंय, आम्हाला दुसरी कामं नाहीत.
काय प्रमुख मागणी काय आपली?
आमची प्रमुख मागणी एकच आहे की जे बेकायदेशीर अतिक्रमण तुम्ही काढलं, तोंड पाहून काढलं, कसं काढलं, श्रीमंताचं ठेवलं, गरिबाचं पाडलं का आणि थांबवलं का? आणि दुसरी मागणी आम्ही ही बेकायदेशीर प्लॉटिंग का काढलेली आहे कौडगाव गेटला, ती बेकायदेशीर प्लॉटिंग तुमच्या जाग्यात आहे. मग आमची एकच मागणी आहे, तुमची जागा तुमच्या कब्जात का घेत नाही? का तुम्ही तुमच्या हातावरले आहे त्याच्यामध्ये का घेत नाही तुम्ही? एवढंच बोलायचं. आमच्या जर मागण्या नाही झाल्या,
सध्या पाऊस आहे, आजचा सहावा दिवस आहे, काय पावसामुळे काय परेशानी आपली?
परेशानी हेच आहे. आता टेंट उडून गेला, हे काय सगळे अंग वल्ले आहेत, सगळे भिजलोत आम्ही, तरी बी
टेंट उडून गेला.
शासन आमच्या
शासन आमच्याकडं काही लक्ष देत नाही. मला तर असं वाटतंय शासन काय आंधळं झालंय का बहिरं झालंय, लाजा वाटत का नाही यायला? बस.
प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून या ठिकाणी आज उपोषणाचा सहावा दिवस असतानाही त्यांनी अजून दखल घेतलेली नाही. परंतु या उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की जे अतिक्रमण चालू होतं आणि ते बंद कशामुळे झालं याचाही त्यांना उत्तर द्यावं असंही त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते दुसरे काय सांगतात बघूया.
नमस्कार, मी कैलास पतंगे. आमचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आज हे आमचे सिनियर वानरे सर, वय पंचावन्न आहे. हा काल त्यांचा शुगर कमी झाला. तर हे कर्तव्यदक्ष अधिकारी जे आयुक्त आहे, हे जे अनधि म्हणजे बेकायदा जे प्लॉटिंग चालू केलेली आहे त्याच्यावर काय निर्णय घेणार आहेत हे आम्हाला आयुक्त साहेबांनी कळवावे. आणि ते अडुसष्ट झाडे सागवानाची आणि पाच आंब्याची झाडे याच्यावर वृक्ष अधिकारी यांनी बी काही निर्णय घेतला नाही. जर त्यांनी असेच जर आमच्या उपोषणाला टाळाटाळ केली तर आम्ही काय मागं हटणार नाही. ते तुम्ही बघायले, वारा पाऊस ऊन काही असो, आम्ही हटणारी माणसं नाहीत. शेवटपर्यंत जाऊ. आमची भूमिका या दोन दिवसात तुम्हाला लगेच कळेल सगळ्यांना, सर्वांना.
धन्यवाद.
तर आयुक्तांना एक कळणे आमच्याकडं लक्ष द्यावे, नसता आम्हाला त्यांच्या दालनात जाऊन बसावं लागेल.
महानगरपालिकेला जे अडुसष्ट झाडे सागवानाची आणि पाच झाडे आंब्याची याचाही हिसाब या उपोषणकर्त्यांनी मागितलेला आहे.
हे महत्वाचं आहे,
अधिकाऱ्यावर याची चौकशी करण्यात यावी, त्यांनी या झाडाचा काय घोळ केला, ते झाडे कुठे गेलेत याचाही उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी तपशील केलेला आहे.
रोज सांगा ना.
Parbhani news cameraman Umesh Agarwal, Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.